आज आपण परफेक्ट अशी पायपिंग पट्टी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. पाहू शकता एकदम आपण हे असं वळून पाहायचं आहे क्रॉस आहे की नाही, आणि असेल तर असं कट करून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढा कपडा पाहिजे आणि आपण ह्या दीड दीड इंचाच्या ह्या पट्ट्या काढणार आहोत. तुम्हाला जी गळ्याला पायपिंग लागणार आहे ती दीड इंचाची पट्टी अशी दोन तीन पट्ट्या काढू शकता, कारण तुमच्या ब्लाऊजचा जेवढा मोठा गळा असेल तेवढा तुम्हाला जास्त पट्ट्या लागतात. तर असं आपण हे दीड दीड इंचाच्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि जेणेकरून त्या क्रॉस असल्या पाहिजेत, परफेक्ट असं हे व्यवस्थित क्रॉस असल्या पाहिजेत, म्हणजे तुमची जी पायपिंग आहे ती खूप छान येईल आणि परफेक्ट गोल आकार येईल. आणि ह्या जोडून घ्यायच्यात व्यवस्थित. तर पाहू शकता आपण ह्या जोडून घेतला घे आणि जोडताना सुद्धा ह्या क्रॉसमध्ये जोडायच्या आहे, जेणेकरून कपडा आपला सारखा क्रॉस राहणार आहे. आणि त्याला नख मारून घ्यायचं, म्हणजे तो आपली जी मार्जिंग आहे ती असे दबल्या जाते आणि गोटपट्टी अशी तिथं जाड येत नाही, त्याच्यासाठी आपण हे नख मारून घ्यायचं असतं. आणि अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, तुम्ही जर नवीन असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. पायपिंग पट्टी कशी तयार करायची हे तुमच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. आता आपण टंचन बदली करून घेणार आहोत. आता वन साईड टंचन आपण हे बदली करून घेणार आहोत, कारण वन साईड टंचन जर तुम्ही लावलं तर जी पायपिंग पट्टीच आपण दोरी टाकून करतो ती पायपिंग पट्टी एकदम छान अशी गोल आकार येते, परफेक्ट असे हे ब्लाऊजची फिनिशिंग येते. त्यासाठी आपण हे पायपिंगची पट्टी वन साईड पायपिंग टंचन लावून घेतो असतो. तर पाहू शकता आपण ही आत दोरी टाकलेली आहे आणि दोरी छोटी मोठी हे पाहू शकता, छोटी मोठी तुम्हाला ज्या आकाराची पाहिजे आहे त्या आकाराच्या बाजारात दोन तीन प्रकारच्या मिळतात. तर कम जास्तीत जास्त ही छोटीशी दोरी आणायची आहे, कारण ग जास्त मोठी पण नको आणि जास्त छोटी पण नको, आकार व्यवस्थित असला पाहिजे पायपिंगचा, तरच तुमच्या ब्लाऊजला पायपिंग अशी उठून दिसते. जर लईच बारीक लावली तर पायपिंग दिसत नाही आणि लई जर मोठी लावली ते पण चांगलं दिसत नाही. मीडियम साईजची ही पायपिंग पट्टी तुम्हाला लावून घ्यायची आहे. आणि आता आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपले क्लासेस चालू आहे, घर घरच्या घरी घरी बसून तुम्हाला हे क्लासेस करायचे आहेत आणि प्रत्येक गोष्टी ज्या छोटे छोट्या आहेत त्या मी तुम्हाला सांगत असते, जेणेकरून उपयोगात येणाऱ्याच गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी सांगते. तर तुम्ही त्याच त्या फॉलो करा आणि तुमच्या फिनिशिंगमध्ये किंवा तुमच्या ब्लाऊजमध्ये महत्त्वाचा वाटा होणार आहे फिनिशिंगचा. तर तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे आहे आणि स्टेप बाय स्टेप याचा फॉलो करायचा. आपण कशी पायपिंग पट्टी काढलेली आहे, आता ही वळून घेतलेली आहे. क कधी कधी कसं शिवता शिवता दोरा असा आकसला जातो, तर ते होऊ नये तसं, त्याच्यासाठी आपण ही असं व्यवस्थित हाताने वळून जिथं जिथं आखडलेली असेल तिथं ते व्यवस्थित आखडलेली काढून घ्यायची आहे. म्हणजे पायपिंग पट्टी जोडताना सुद्धा व्यवस्थित जोडल्या जाते. तर आता आपण पाहूया, हे ब्लाऊज आपण तयार करून घेतलेलं आहे. फक्त आता पायपिंग आपली ठेवलेली आहे आपण बाकी. तर आता हे पाहू पाहू शकता ना, गळा आपण एकावर एक ठेवलेले आहे. काच बटन पट्टी व्यवस्थित कट करून घेतलेली आहे, कमी जास्त होणार नाही याची पण काळजी घेतलेली आहे. आता आपण हे व्यवस्थित एक टंचन मार्जिन ठेवून आपण ही पायपिंग लावून घ्यायची आहे. आणि लावताना सुद्धा परफेक्ट जिथं गोल आकार आहे तिथं थोडीशी पकडून ओढून धरायची आहे, म्हणजे तिथं गोल आकार तयार होतो. आणि बाकीच्या ज्या ठिकाणी जी सरळ लाईन आहे तिथं आपण एकदम हलक्या हाताने पकडायची आहे, जेणेकरून तिथं आकासल्यासारखं होणार नाही याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. फक्त गोल ठिकाणीच आपण थोडीशी खेचायची पट्टीवरची, म्हणजे तिथला गोल आकार जो आहे तो व्यवस्थित क्रिएट होतो आणि गळ्याचा आकार परफेक्ट येतो. ह्या छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत त्या नवीन तुम्ही असाल तर तुम्हाला ह्या म्हणजे अनुभवातूनच माणूस शिकल्या जातं, तर तुम्हालासुद्धा येईल. पण ते प्रयत्न केले तर तुम्ही जास्तीत जास्त ब्लाऊज शिवले तुम्हाला तुमचं तुम्हालाच कळलं जाईल की आपण आपली प्रत्येक ब्लाऊजमध्ये फिनिशिंग येते किंवा ब्लाऊजमध्ये कळतं आपल्याला काय अडचण आहे, कुठं आपल्याला काय करायला पाहिजे. ते ब्लाऊज जास्तीत जास्त शिवले तर ते नक्कीच तुम्हालासुद्धा चांगल्यात चांगलं येईल. तर प्रयत्न करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, कारण खूप महत्त्वाचे व्हिडिओ आहे, छोटा आहे पण खूप महत्त्वाचा आहे, तर याला तुम्ही फॉलो करायचा आहे. आणि आता पाहू शकता आपण जी आतली आता ही लावून घेतलेली आहे आपण पट्टी, आणि जो आतला जो कपडा आहे तो आपण हे कट करून टाकायचा आहे, कारण आपण ज्यावेळेस पायपिंगची पट्टी आतून दुमडून घेतो त्यावेळेस व्यवस्थित दुमडले जाते आणि जाड वगैरे होत नाही, एक सारखी दुमडले जाते. त्यासाठी आपण हे एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो काढून टाकायचा आहे, कारण गळ्यालाच ब्लाऊजची फिनिशिंग गळ्यापासूनच सुरुवात होते. जास्तीत जास्त लोक गळाच पाहतात, तर तुम्ही इथं मात्र कंजूसपणा करायचा नाही, वेळेची बचत करायची नाही, कारण हा गळा तुम्ही जर व्यवस्थित शिवला तर परफेक्ट तुमचं ब्लाऊज फिनिशिंगमध्ये दिसेल. तर आता आपण हे टंचन बदलून घेतलेलं आहे, साधंवालं लावलेलं आहे. आता आपण हां आता हे व्यवस्थित दुमडल्या दुमडून घ्यायचं आहे आणि सुरुवातीलाच परफेक्ट असं दुमडल्या घेतलं की मग शेवटपर्यंत त्याच आकाराने त्याच अंतराने राहतं. त्याच्यासाठी सुरुवात चांगली करायची म्हणजे शेवट पण चांगला होतो. तर पाहू शकताय आपण अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे आणि तुमच्या ब्लाऊजमध्ये याचा खूप महत्त्वाचा वाटा असणार आहे पायपिंगचा. तर तुम्ही पायपिंग स्टेप बाय स्टेप व्यवस्थित कट करून व्यवस्थित दोरी टाकून जर केलं तर नक्कीच तुमचं ब्लाऊज खूप छान दिसेल आणि येईल पण, गिऱ्हाईक पण खुश होईल आणि तुम्हालासुद्धा आनंद वाटेल की चांगलं ब्लाऊज शिवता येतं.
याचं खूप गिऱ्हाईकांनी पैसे दिल्यापेक्षाही आपलं ब्लाऊज जर आपल्या हाताने जर चांगलं शिवलं गेलं तर आपल्याला जास्त आनंद होतो. तर हा आनंद आपल्याला जास्तीत जास्त मिळवायचा आहे आणि व्यवस्थित असं ही पायपिंग आपल्याला करायची आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुमच्या काही कमेंट्स असतील त्या नक्की शेअर करायच्या आहेत. तुमच्या ब्लाऊजची फिटिंग कशी म्हणजे काय प्रॉब्लेम येते ते सुद्धा तुम्हाला कमेंट्स करून सांगायचं आहे. आणि कमेंट्स करा प्लीज ताईंनो, कमेंट्स करा, काय प्रॉब्लेम येतोय तुम्हाला ते नक्की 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 कमेंट्स करा, त्याचं उत्तर मी नक्की देणार आहे. तर पाहू शकता अतिशय छान असा आपला गळा तयार झालेला आहे, व्यवस्थित असा कुठंच घडी नाही, चोळ नाही, व्यवस्थित असं हे आपण पायपिंग जोडून घेतलेली आहे. आणि आपण उलट्या साईडने सुद्धा पाहू शकता, आता ही उलटी साईड आहे, पाहू शकता उलट्या साईडनी सुद्धा आपली पायपिंग पट्टी व्यवस्थित दुमडून घेतलेली आहे आपण आणि खूप छान अशी ही आपली पायपिंग पट्टी तयार झालेली आहे. आणि नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि असेच छोटे छोटे आपण महत्त्वाच्या टिप्स आहेत त्या तुम्ही फॉलो करा आणि व्हिडिओ पाहत चला. धन्यवाद, thank you video पाहिल्याबद्दल.